आज सकाळी न्यू तापडिया नगर मधून बिबट्या रेस्क्यू करत असताना अचानक साया साया निघाल्याचं अं, माहीत पडलं आणि आम्ही अं, शिवाजी कॉलेज या परिसरामध्ये पूर्ण रेस्क्यू टीमसह अं, उपस्थित झालो. दोन ठिकाणी साया हा प्राणी पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन्ही ठिकाणी असफल झाल्यामुळे तो शिवाजी कॉलेज परिसरामध्ये आला. त्या हॉलमध्ये त्याला पळायला जागा नसल्यामुळे तो ताबडतोब आमच्या पिंजऱ्यामध्ये अटकला. आमच्या या रेस्क्यू टीमचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आवाहनही करतो की असा काही प्राणी हा हिंस्र प्राणी नाही आहे, याला घाबरण्याचं कारण नाही. याला त्रास झाला तरच तो काटे अं, आपले असे संरक्षणासाठी उभे करतो, परंतु कोणाला फेकत मारत नाही किंवा तो मांसाहारी प्राणी नाही. त्याच्यामुळे जनतेने घाबरण्याचं काही कारण नाही. Thank you.